सांस्कृतिक कार्यक्रमांनी माउंट अबू मध्ये राष्ट्रीय मीडिया संमेलनाला सुरुवात. माउंट अबू राजस्थान ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालय हळुखट मीडिया विंगच्या वतीने आज माउंट अबू येथील ज्ञानसरोवरमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या सादरीकरणाने रिसेप्शन सेशनची सुरुवात झाली. मे सत्तावीस पर्यंत चालणाऱ्या या कॉन्फरन्समध्ये भारतातील विविध राज्यातील सुमारे पाचशे मीडियाकर्मी उपस्थित आहेत. यावेळी बी के नलिनी मुंबई, बी के आत्मप्रकाश आबू रोड, बी के रंजन वलसाड, राष्ट्रीय कोऑर्डिनेटर मीडिया विंग मुंबई प्रमुख वक्ते होते. नई सामाजिक व्यवस्था के लिए दृष्टि और मूल्य, मीडिया की भूमिका या विषयावर आयोजित होणाऱ्या या पाच दिवसीय संमेलनात मीडियातील वरिष्ठ मान्यवर मार्गदर्शन करणार असून इंग्लंड, नेपाळ येथील पत्रकारांसह प्रिंट व सोशल मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियातील मालक, संपादक, व्यवस्थापक, ब्युरो चीफ, जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ पत्रकार, बातमीदार व मीडियाशी संबंधित सुमारे पाचशे मीडियाकर्मी उपस्थित आहेत. सिस्टर बी के चंदा यांनी सूत्रसंचालन केले. माउंट अबू राजस्थान आदी नृत्यकला डान्स अकॅडमी खरगपूरच्या नृत्य कलाकारांनी नृत्य सादर केले. सतीश पाटील, Divya Maharashtra news, Mount Abu.